जय श्रीराम. अश्वमेधाचा श्यामकर्ण घोडा कोणीतरी पकडला आहे हे समजताच शत्रुघ्न सैन्यासह वनात आला. एका ऋषिकुमाराने घोडा बांधून ठेवला आहे हे समजताच ही एक बाललीला आहे असे वाटून शत्रुघ्न आपल्या वीरांना म्हणाला, घोडा सोडवून घेऊन पुढे चला. त्याप्रमाणे काही सैनिक घोडा सोडविण्यासाठी पुढे आले. तेव्हा लव त्यांना म्हणाला, थांबा, घोड्याला हात लावाल तर तुमचे हात तोडून टाकीन. रामाकडे ही बातमी सांगायला जा, नाहीतर युद्धाला तयार व्हा. रामाच्या प्रचंड सैन्यावर लवाने पावसाच्या धारांसारखा बाणांचा पाऊस पाडला. सैन्य त्याला बळी पडू लागले. सैनिक पाहतात तो बारा वर्षांचा एक मुलगा एवढा अफाट पराक्रम करीत होता. अनेक शूरवीरांसह शत्रुघ्न पुढे आला. त्या कुमाराचा पराक्रम पाहून शत्रुघ्नही थक्क झाला. शत्रुघ्नाचे लवाबरोबर तुंबळ युद्ध झाले. लवाने शत्रुघ्नाची सर्व शस्त्रे अस्त्रे निष्प्रभ केली. निर्वाणीचा रामरायाने दिलेला बाण शत्रुघ्नाने धनुष्यावर चढवला. लवाने तो बाण अर्धा तोडला, पण अर्धा भाग लवाच्या छातीला लागला आणि लवाला मूर्छा आली. शत्रुघ्न रथाखाली उतरला आणि मुलाला न्याहाळून पाहू लागला. शत्रुघ्नाला ह्या बालकाविषयी अत्यंत प्रेमाचा उमाळा आला. त्याला स्नेहाचे भरते आले. त्याला गहिवर येऊन त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने लवाला उचलून रथात ठेवले. त्याला शुद्धीवर आणण्यासाठी शत्रुघ्नाने खूप प्रयत्न केले. तो शुद्धीवर येत नाही असे पाहून शत्रुघ्नाने लवाला रथात घालून रामापुढे नेण्याचे ठरविले आणि सैनिकांना श्यामकर्ण घोडा आणण्यास सांगितले. आश्रमातील मुलांनी आश्रमात जाऊन सीतेला सर्व वृत्तांत कळविला. तेव्हा सीता शोक करू लागली. इकडे कुशाला वनात अनेक अपशकुन होत होते. पावले जड झाली होती. मातेला भूक लागली असेल म्हणून तो भराभरा चालण्याचा प्रयत्न करीत होता. आश्रमात येऊन पाहतो तो लव कोठेच दिसेना. लवाला सैनिकांनी बांधून नेल्याचे कळताच कुशाने आपल्या आईचे सांत्वन केले. हाती धनुष्यबाण घेऊन कुशाने शत्रुघ्नाच्या सैन्याला आव्हान दिले. कुशाने एक एक दिव्य बाण सोडण्यास सुरुवात केली. रामाच्या सैन्यातील वीर कुशाचा अफाट पराक्रम पाहून घाबरून गेले. कुशाने शत्रुघ्नावर एक तीक्ष्ण बाण सोडून शत्रुघ्नाला बेशुद्ध केले. तो मूर्छित पडताच सारे सैन्य रथ सोडून पळून जाऊ लागले.
लवाचा शोध घेत कुश प्रत्येक रथ पाहू लागला. पण लव कोठेच दिसेना. शेवटी शत्रुघ्नाच्या रथात लव मूर्छित होऊन पडलेला दिसला. त्याने लवाला हृदयाशी धरताच लव शुद्धीवर आला. ते श्यामकर्ण घोडा घेऊन पुन्हा शत्रुसैन्याची वाट पाहू लागले. घायाळ झालेल्या रामाच्या सैनिकांनी धावत जाऊन दोन ऋषिकुमारांनी आपला श्यामकर्ण घोडा पकडल्याचे आणि शत्रुघ्नाला मूर्छित केल्याचा सर्व वृत्तांत रामाला सांगितला. सर्वजण काळजीत पडले. रामांनी लक्ष्मणाला मोठे सैन्य देऊन ऋषिकुमारांवर पाठविले. लवकुशांनी अफाट सैन्य पाहिले. न डगमगता ते युद्धाला सज्ज झाले. कुश म्हणाला, आता आपल्याला धनुष्य कोण देईल? लवकुशांनी त्यांचा जो कुलपिता सूर्य त्याची प्रार्थना केली. आपल्या बालकांची प्रार्थना ऐकून सूर्य प्रसन्न झाला. सूर्याने प्रसाद रूपाने अक्षय बाणांचा भाता पृथ्वीवर टाकला. सूर्याला मनपूर्वक नमन करून लवाने तो भाता हातात घेतला. शत्रुसैन्यातून जे वीर धनुष्यावर बाण सरसावून येत होते त्यांचे हात लवकुशांच्या अचूक शरसंधानाने अकस्मात उडाले. लवकुशांच्या बाणांच्या टणत्काराने रामाच्या सैन्यातील वीर रणांगणात पडू लागले. इतक्यात रुधी नावाच्या रामाच्या राक्षस मित्राने आकाशातून उड्डाण केले आणि लवाच्या हातातील धनुष्य झडप घालून पळवून नेले. लवही आकाशात उडत गेला आणि रुधीला मुठीच्या एका ठोशाने मारून त्याला रणांगणात पाडले. लवाचा हा पराक्रम पाहून लक्ष्मणाने लवकुश ह्यांना वेगळे करून त्यांचा पराभव करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याभोवती शत्रुसैन्याचे चोवीस वेढे होते. त्यांना लव आपल्या पराक्रमाने जिंकू लागला. महान योद्धे लवाला शरण येऊन आपल्या प्राणांची याचना करू लागले. लवाने लक्ष्मणाची निंदा केली. त्याच्यावर अनेक अस्त्रप्रहार करून शेवटी लक्ष्मणाला रथहीन केले आणि नादास्त्र मारून मंत्रमुग्ध केले. तेव्हा तो रणांगणावर मूर्छित पडला. कुशाने कालजिताच्या सैन्याचा वेढा असाच पराजित केला. कालजिताला ठार मारून तो लवाला येऊन मिळाला. इकडे राम भरताला म्हणाला, लक्ष्मण अतिशय पराक्रमी आहे. पण त्याला सांग, बालकांना ठार मारू नकोस. त्यांची माता शोक करील. त्यांच्यावर बाणांचा उपयोग करू नकोस. मोहनास्त्र घालून जिवंतच त्यांना अयोध्येत आण. लक्ष्मणाचा राग फार वाईट आहे. त्याला आवर. बालकांची नीट चौकशी कर. त्यांचे माता पिता कोण ह्याची चौकशी कर आणि रथातून लवकर घेऊन ये. मुलांवर व त्याच्या आईवर अन्याय होऊ देऊ नको.
हे बोलत असताना सीतेच्या आठवणींनी प्रभू रामचंद्रांचा कंठ दाटून आला. तेवढ्यात रणांगणातून घायाळ झालेले वीर धावत येऊन कालजीत मेल्याचे आणि लक्ष्मण मूर्छित झाल्याचे सांगू लागले. ते ऐकून राम म्हणाले, ईश्वरी कोपाशिवाय असे होणे शक्य नाही. रणांगणावर लक्ष्मण मूर्छित पडला हे कळताच रामाला चिंता वाटू लागली. मग भरत व मारुती प्रचंड सैन्य घेऊन रणांगणावर निघाले. रणांगणावर येताच त्यांना लव आणि कुश दिसले. ते पाहताच भरत हळूच हनुमंताच्या कानात म्हणाला, हनुमंता, हे कुमार हुबेहूब रामासारखे दिसतात. हे सीतेचे पुत्र असावेत. डोहाळ्याचे निमित्त करून रामाने सीतामाईला वनात नेऊन सोडले होते, हे तुला माहितीच असेल. हनुमंतालाही तसेच वाटत होते. युद्धाला सुरुवात झाली. भरताने अद्भुत अस्त्रे कुशावर सोडली. कुशाने आपली अस्त्रे सोडून त्यांचे निवारण केले. कुश भरत यांचे घनघोर युद्ध झाले. कुशाने सूर्यबाण भरतावर टाकला. भरत मूर्छित पडला. ते पाहून हनुमंत एक मोठा पर्वत घेऊन कुशावर धावून आला. पण एक तीक्ष्ण बाण सोडून कुशाने मारुतीलाही खाली पाडले. तिकडे अयोध्येत बिभीषण आणि राम विचार करीत होते, ते पराक्रमी मुले कोणाची असतील बरे? तेवढ्यात रणांगणातून बातमी आली, कुमारांनी भरताला रथहीन करून मूर्छित केले. रामाने रागाने हातातील यज्ञ कंकणे सोडली. रथारूढ होऊन राम स्वतः वेगाने युद्धभूमीवर आला. रामाला मदत करण्यासाठी नरवानर सैन्याचे ओघ रणांगणावर धावू लागले. तिघे बंधू रणांगणावर मूर्छित पडलेले पाहून राम दुःखी झाला. राम म्हणाले, तिघांनी धरणीला एकदम नमस्कार तर घातला नाही ना? हे धरणी माते, तुझ्या कन्येचा आम्ही व्यर्थ छळ केला म्हणून तर. रामाने त्या बालकांना पाहिले. त्यांच्या पराक्रमाचे तो खूप कौतुक करीत होता. त्यांची दृष्टी शत्रुसैन्य न्याहाळीत होती. राम लव कुशांना उद्देशून म्हणाले, ऋषिकुमारांनो, मी तुमच्यावर प्रसन्न झालो आहे. काय हवे ते मागा. मी तुमची इच्छा पूर्ण करीन. रामाचे हे बोलणे ऐकून कुश म्हणाला, आम्हाला तुमच्याजवळ काहीच मागायचे नाही. पण तुम्ही असे अस्वस्थ का? राम म्हणाले, बाळांनो, तुमचा वंश, आई, वडील, गुरु कोण आहेत ते मला सांगा. तुम्ही तुमचे नाव, गोत्र सांगितल्याशिवाय मी तुमच्याशी युद्ध करणार नाही.
ते ऐकून काहीसे हसून कुश म्हणाला, हे रामा, माझ्या मातेचे नाव जानकी. तिच्या पोटी जन्मलेले आम्ही आवळे जावळे मुलगे आहोत. वाल्मिकी ऋषी आमचे गुरु. त्यांनीच आम्हाला सर्व विद्या शिकविल्या, शास्त्रे शिकविली, रामायण गायला शिकविले. सीता वाल्मिकींची कन्या, तिचेच आम्ही पुत्र आहोत. आईवर झालेल्या अन्यायाचा आम्ही सूड घेणार. मातेचा कैवार घेऊन परशुरामाने जसा पराक्रम केला, गरुडाने जसा सर्पाचा संहार केला, तसाच आज आम्ही पराक्रम करू. तुम्ही सीतेचा त्याग केलात त्यावेळी तुमचा विवेक आणि तुमची शक्ती नष्ट झाली असे समजा. ते ऐकताच रामाला बाण मारण्याचे भानच राहिले नाही. तेवढ्यात कुशाने रामाला मोहनास्त्राने मूर्छित केले. राम रणभूमीवर मूर्छित पडताच सर्वत्र हाहाकार झाला. बिभीषण व मारुती पुन्हा कुशावर धावले, पण त्यांनाही कुशाने बाणांनी मूर्छित केले. लव कुश दोघे रामाजवळ धावत आले. रामचरणी दोघांनी आदरपूर्वक वंदन केले. कुशाने रामाचा मुकुट, भूषणे आपल्या अंगावर धारण केली. लवाने लक्ष्मणाची भूषणे आपल्या अंगावर धारण केली. अश्वमेधाचा घोडा रथाला जुंपून दोघे रथारूढ झाले. लवाने वानरांच्या शेपट्या हातात धरून त्यांची जुडी केली व तो त्यांना रस्त्याने सरपटत नेऊ लागला. नळ, नीळ, सुग्रीव, मारुती ह्यांची गत पण अशीच करून त्यांनाही फरफटत नेण्यात येत होते. जांबुवंत हनुमंताला म्हणू लागला, चल आपण यांच्याशी युद्ध करू. तेव्हा हनुमंत म्हणाला, रघुनाथ मूर्छित झाला आहे. अजून खूप मोठे कार्य पुढे आहे. आपण असेच मेल्याचे सोंग घेऊ म्हणजे जानकी मातेचे दर्शन तर होईल. रथ आश्रमात आला. कुशाला पाहून जानकीला भास झाला की रामच आला आहे. तेवढ्यात लवही आला. दोघांनी मातेला साष्टांग नमस्कार घातला आणि आपला सर्व पराक्रम सांगितला. मातेचा कंठ दाटून आला. तिने त्यांना उठवून हृदयाशी धरले. रामासह चारी बंधू रणांगणात मूर्छित पडल्याचे ऐकून सीतेला अतिशय दुःख झाले. ती शोक करू लागली. लव कुश म्हणाले, आई, राम लक्ष्मण नुसते मूर्छित पडले आहेत. ते लवकरच सावध होतील. तू दुःख करू नकोस. आई, जरा बाहेर चल. बघ, आम्ही सगळे वानर पकडून झाडाला बांधून ठेवले आहेत. ते भलत्याच उड्या मारतात.
बलवान वानरे पाहून सीतेला मुलांच्या सामर्थ्याचे आश्चर्य वाटले. वानरांचा अपमान न करता सीतेने मुलांना सांगितले, मुलांनो, वानरांना बांधू नका. त्यांना त्यांच्या ठिकाणी स्वस्थ चित्ताने राहू द्या. तेव्हा लवकुशांनी सर्व वानरांना सोडून दिले. सर्व वानर उड्या मारीत पुन्हा रणांगणावर आले. रणांगणात येऊन पाहतात तो राम सावध झालेला होता. हनुमंताने पाहिलेला सर्व प्रकार रामाला सांगितला होता. त्यावर राम काहीच न बोलता गप्प राहिले. सर्वांचा गर्व नष्ट झाला होता. तेवढ्यात पाताळातून यज्ञ पूर्ण करून वाल्मिकी ऋषी परत आले. सीतेने त्यांना सर्व हकीकत सांगितली. ते लगेच रणांगणात गेले. कमंडलूतील पाणी शिंपडून त्यांनी रामाच्या सैन्यातील सर्व वीरांना जिवंत केले. वाल्मिकींनी रामाला आलिंगन दिले. रामराया, तू सर्वज्ञ आहेस. आता खोटाच अज्ञानपणा धारण केलास. अरे, तू तर तुझ्या रूपाच्याच प्रकाशावर रागावतोस. वाल्मिकींचे बोलणे ऐकून रामाचे हृदय भरून आले. त्याच वेळी आकाशवाणी झाली, रामचंद्रा, सीता पूर्णपणे पवित्र आहे. लव कुश हे तुझेच पुत्र आहेत. त्यांचा तू स्वीकार कर. त्यामुळे सर्वांना फार आनंद झाला. वाल्मिकींनी लव कुश यांना रामाच्या स्वाधीन केले. सीतेला पुन्हा रामचरणांचे दर्शन झाले. रामाचे दर्शन होताच सीतेच्या नेत्रांतून आनंदाश्रूंच्या धारा वाहू लागल्या. कुश लवांना रामाने जवळ घेतले. त्या दोघांनी राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न ह्यांच्या चरणांना वंदन केले. सर्वजण मोठ्या आनंदात वाद्यांच्या घोषात पुन्हा अयोध्या नगरीत आले. वसिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे रामाने सीतेसह यज्ञाची सांगता केली. या प्रसंगी लवकुशांनी रामायण गाऊन सभाजनांना मंत्रमुग्ध केले. वाल्मिकींनी त्यांना रामायण गायन शिकविले होते. लवकुशांच्या तोंडचे ते रामायणाचे गायन ऐकून सारेजण आनंदित झाले. यज्ञ समाप्तीच्या वेळेस रामाने सर्व ऋषी, देव, वानर यांचा मोठा सन्मान करून प्रेमाने निरोप दिला. त्यानंतर अयोध्येत प्रभू रामचंद्र सीतेसह राज्य करू लागले. रामराज्यात प्रजा सुखी झाली. लक्ष्मी घरी आल्यामुळे प्रजेचे सारे दैन्य दूर झाले. सीता माता की जय.